The Daily Update News.
राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या विरोधात अश्लील, अपमानजनक वक्तव्य करून धमकी दिल्याचा आरोप करत शिवसेना महिला आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात धडक दिली आहे. यावेळी अयोध्या पौळ हिच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली प्रशांत मासाळ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 1 जुलै 2025 रोजी अयोध्या पौळ हिने बीड येथील एका व्यक्तीसोबत फोनवर आमदार संजय राठोड यांच्याविषयी अश्लील व अपमानजनक भाषा वापरली, तसेच थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याच संभाषणाचा ऑडिओ क्लिप व्हायरल करून सामाजिक माध्यमांवरून बदनामी करण्याचा प्रयत्न केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. तसेच संबंधित महिलेनं फेसबुक पोस्टवरून पुन्हा त्या वक्तव्याची पुनरावृत्ती केली असून त्या पोस्टवरील कमेंटमध्ये वारकरी संप्रदाय व श्री विठ्ठल रुक्मिणी दैवताचा अपमान झाल्याचंही तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकारामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप असून या महिलेविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी महिला आघाडीच्या कालिंदा पवार, शारदा धोटे, वंदना मुखरे, वंदना राठोड, दुर्गा दुधे, मेघा मांडवकर, सुषमा धंदरे, शोभा फनसे, संगीता पुरी, ज्योती चिखलकर, संजीवनी शेरे, पुष्पा ससाणे यांच्यासह जिल्ह्यातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच हरिहर लिंगणवार, श्रीधर मोहोड, गजानन डोमाळे, राजूदास जाधव, यशवंत पवार, विशाल गणात्रा, महेश पवार यांच्यासह शिवसेना पदाधिकारी यांनी पोलीस प्रशासनाला इशारा दिलाय की जर या प्रकरणी तातडीने कडक कारवाई केली नाही तर पुढील आंदोलन निश्चित करण्यात येईल, अशी भूमिका सर्व कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
जय महाराष्ट्र. मी वैशाली प्रशांत मासाळ, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख, यवतमाळ. आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शिवसेनेच्या महिला आघाडीचे सदस्य इथे उपस्थित झालेलो आहोत. कारण ती जी कोण आहे अयोध्या पोळ भटक भवानी कुठून आली आणि तिने आमच्या नेत्याच्या विरोधात जे आक्षेपार्ह बोलणे केले, त्या विरोधात आम्ही इथे सर्वजणी आज तिच्या विरोधात निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आमचे नेते हे गरिबांचे नेते आहेत, गरिबांसाठी काम करतात, महिलांसाठी काम करतात आणि आमच्या नेत्याबद्दल जर असे वक्तव्य करत असेल तर अशा महिलांना ती जर चपलाची भाषा करत असेल तर आम्ही पण चपलांची भाषा करणार आहोत. आम्ही सुद्धा तिला चपलाने जोडणार आहोत. याआधी पण तिने आमच्या एका पक्षाच्या मोठ्या नेत्यावर असेच वक्तव्य केले आणि गलिच्छ आरोप केले. आम्ही हे सहन करणार नाही. आज हिला सांगू इच्छितो आम्ही की तू जर असे वक्तव्य करत असेल तर आम्ही पण आक्रमक होणार आहोत, कारण आम्ही शिवसेनेच्या महिला आहोत, बाळासाहेबांच्या विचारावर आम्ही चालणारे आहोत आणि आम्ही असा अन्याय सहन करून घेणार नाही. कोण आली कुठचीही अयोध्या पोळ हे, तर तिला आम्ही हे सांगू इच्छितो की ही आता फक्त ट्रायल आहे. तिला म्हणायचं आम्हाला काय, आगे आगे देखो, पिक्चर तो आगे अभी बाकी है. आता इथून इथून पुढे जर ही अशी वक्तव्य करत राहील आणि कोणी जर महिला असे जर आमच्या नेत्यावर असे गलिच्छ आरोप करत राहील तर आम्ही शिवसेना महिला आघाडी शांत बसणार नाही, आक्रमक होऊ आणि तिची जागा तिथे जाऊन तिच्या जागेत तिला दाखवून देऊ तिची जागा काय आहे ते. आणि आम्ही आम्ही हे निवेदन देण्यासाठी आज पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि जर हे तिच्यावर कारवाई झाली नाही तर नक्कीच आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रमक भूमिका घेऊ आणि अन्यायाला वाचा फोडू आम्ही आणि हिला तिची जागा दाखवून देऊ आणि हिला हिची लायकी दाखवून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.